तमाम माझ्या बहुजन शेतकरी भावा बहिणींनो, माय माऊल्यांनो, नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट हा दिन एक क्रांतिकारी क्रांती दिन म्हणून आपण संबंध देशामध्ये साजरी करतो. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला स्वातंत्र्य चळवळीतील नरवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी एक महामेळावा बोलून ह्या मेळाव्यातून देशवासियांना संबोधित केलं. भारत छोडो आंदोलन देऊन त्या आंदोलनाच्या माध्यमातून चले जावची घोषणा, इंग्रजांना चले जावची घोषणा दिली. करेंगे या मरेंगे हा संदेश देऊन इंग्रज सरकारची धाबेदणून टाकले, त्यांना हादरा दिला. आणि ह्या ऐतिहासिक दिनाचं निमित्त साधून महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेनं देशाच्या एकंदरीत परिस्थितीचा परिस्थितीचं अवलोकन करून या देशातील भ्रष्टाचारासारखे, शेतकरी आत्महत्यासारखे जे ज्वलंत प्रश्न आज आपल्या देशासमोर आव्हान आहेत, ही या आव्हानं पेलण्यासाठी शेतकरी संघटनेनं जनपटलावर सातत्यानं मोठ्या प्रमाणावर प्रबोधन केलं. आणि हेच ह्या ऐतिहासिक दिनाचीच प्रेरणा घेऊन महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेनं आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यातील भिगवण डिकसळ योगेश्वरी लॉन्सवर एक महामेळावा, शेतकऱ्यांचा महामेळावा घेण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यातून ऊस, दूध या परिषदेचं या परिषदेच्या व्यासपीठावरून मोठ्या प्रमाणावर शेतकरी संघटनेचे मान्यवर, अभ्यासू व्यक्तिमत्व या महामेळाव्याला संबोधित करणार आहेत, या परिषदेला संबोधित करणार आहेत. तेव्हा मी ह्या निमित्तानं महाराष्ट्रातील तमाम शेतकरी भावांना आदरपूर्वक विनंती करतो एक शेतकरी म्हणून की त्यांनी ह्या परिषदेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं. या परिषदेला संबोधित करण्यासाठी आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ देऊन या परिषदेला संबोधित करण्यासाठी निवृत्त I P S अधिकारी, विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय श्री सुरेशरावजी खोपडे साहेब, त्याचप्रमाणे अध्यक्ष क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेड शेतकरी संघटना महाराष्ट्राचे श्री माननीय शिवाजीराव नांदखिले, महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष माननीय श्री कालिदासजी आपेट साहेब, शेतकरी संघटना युवा आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष माननीय श्री अजित अजितजी काळे साहेब, त्याचप्रमाणे शेतकरी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय श्री पांडुरंगजी रायते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ह्या महाराष्ट्र राज्याचाच नव्हे तर देशाचा एक सर्जनशील अभ्यासू व्यक्ती म्हणून, व्यक्तिमत्व म्हणून, एक गौरवशाली व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडं बघितलं जातं असे आदरणीय माननीय श्री रघुनाथदादा पाटील यांच्या खंबीर नेतृत्वामध्ये, कणखर नेतृत्वामध्ये या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या या परिषदेच्या माध्यमातून या परिषदेच्या प्रमुख मागण्या शेतकऱ्यांच्या सर्व उत्पादित शेतीमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठलीच पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण कर्ज, वीज बिल मुक्त झालेच पाहिजे. त्याचप्रमाणे उसाला पाच हजार रुपये प्रति टन भाव मिळाला पाहिजे. दोन साखर व इथेनॉल कारखान्यातील पंचवीस किलोमीटरची हवाई अंतराची अट रद्द झाली पाहिजे आणि गाईच्या दुधाला आणि म्हशीच्या दुधाला पेट्रोल, डिझेल डिझेल पेट्रोल सारखे भाव एकोणीसशे ऐंशीच्या भाव पातळीवर दुधाला आणि गाईच्या दुधाला आणि म्हशीच्या दुधाला डिझेल पेट्रोल प्रमाणे भाव मिळाला, दर मिळाला पाहिजे. अशा ह्या महत्त्वाच्या, त्याचप्रमाणे वन्य प्राणी संरक्षण कायदा आणि गोहत्या गोवंश बंदी बंदी कायदा हे कायदे रद्द झाले पाहिजेत. हे शेतकरी हे आणि असे शेतकरी विरोधी धोरणं, शेतकरी विरोधी विरोधी कायदे रद्द झाले पाहिजेत. या पार्श्वभूमीवर ही परिषद संपन्न होणार आहे. तरी तमाम शेतकरी भावा बहिणींना, मायमाउल्यांना नम्रतेची विनंती आहे की दिनांक नऊ ऑगस्ट ह्या क्रांती दिनाच्या दिवशी आपण बहुसंख्येनं उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती एक शेतकरी म्हणून नम्रतेची विनंती करेल. शेतकरी भावांनो, नऊ ऑगस्ट ह्या दिनापासून आपल्याला स्वातंत्र्याची प्रेरणा मिळाली आणि सबंध भारतीय जनता स्वातंत्र्यासाठी पेटून उठली. तसं ह्याच ऐतिहासिक दिनाची प्रेरणा घेऊन शेतकरी संघटनेच्या नरवीरांनी ह्या दिनाची प्रेरणा घेऊन आज मी ती जी देशाची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, गोरगरिबांच्या बाबतीत असेल, कष्टकऱ्यांच्या.